नमस्कार, मी चंद्रकांत आयवळे. आपण पाहत आहात TV 7 news, आपली बातमी हक्काची बातमी.
खरसुंडी येथील युवकाची हृदयस्पर्शी कहाणी.
जात प्रमाणपत्र नसल्याने नोकरीस मुकला.
आटपाडी तालुक्यातील झरे खरसुंडी येथील सचिन विलास हिंगे याला जात प्रमाणपत्र नसल्याने प्राथमिक शिक्षणाच्या नोकरीवर पाणी सोडावे लागले. सचिनचे वडील गवंडी काम करून सचिनचे शिक्षण पूर्ण केले. 12वी सायन्स उत्तीर्ण झाला व त्याला रयतमध्ये कसूर या ठिकाणी डीएडला प्रवेश मिळाला. डीएड पूर्ण झाल्यावर तिथेच शिंदेवाडी येथे नोकरीस लागला होता. पण काय त्याचे नशीबच खोटे, 6 महिन्यात जात प्रमाणपत्र जमा करावयाचे होते, पण जात प्रमाणपत्र मिळाले नाही म्हणून 6 महिन्यातच नोकरी सोडावी लागली.
माझे नाव सचिन विलास हिंगे, राहणार खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. माझे शिक्षण BA D.Ed झालेलं आहे आणि घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची असताना मी D.Ed केले. तसेच वडील अशिक्षित असल्यामुळे कोणती जात लावावी आणि कोणती नाही हे त्यांना न कळल्यामुळे मला जातीचे प्रमाणपत्र मिळू शकले नाही आणि मला चालू असलेली नोकरी मी सोडावी लागली. मला तिला मुकावं लागलं आणि घरी अशिक्षित असल्यामुळे मला जातीचं प्रमाणपत्र मिळू शकलं नाही.
स्टार्ट.
12वी करून मी D.Ed केल्यानंतर मला मेरिटमधून D.Edला मिळालं, परंतु D.Ed करूनही मला जातीचे प्रमाणपत्र न मिळाल्यामुळे मी आता खरसुंडी सोडून झरे या ठिकाणी वडापावचा धंदा मी टाकलेला आहे आणि मी त्याच्यावर उपजीविका भागवत आहे.
खचून न जाता सचिन विलास हिंगे यांनी आपली व कुटुंबाची उपजीविका भागवण्यासाठी वडापावचा गाडा टाकला व त्याच्यावर उपजीविका भागवतो. घरातील सर्वजण अशिक्षित आहेत, त्यामुळे 1960च्या अगोदरचा जातीचा पुरावा मिळाला नाही म्हणून नोकरी सोडावी लागली. Saurabh Pukale, TV 7 news, Zare, Atpadi.